सुरुवातीला तुम्ही तुमच्या काळजाची दोरी जरा घट्ट आवळून धरा, कारण की ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर कदाचित तुमचं काळीज छातीच्या बाहेर येऊन उड्या मारायला लागेल. आणि हो, सगळ्यात अगोदर सांगायचं म्हणजे ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, नाहीतर काही ज्ञानी आपलं ज्ञान कमेंट बॉक्समध्ये देतात की असलं नाही तसलं नाही. भाऊ, फक्त मनोरंजन आहे आपल्या चॅनलवर. एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये एक मुलगा राहायचा आणि नुकतेच त्या मुलाचे वडील वारले होते. त्यामुळे घराची पूर्ण जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती. त्याच्यासोबत फक्त त्याची आईच राहायची, ना कुठली बहीण होती नाही कुठला भाऊ होता. तो एकुलता एकच होता. त्यामुळे त्याला करणं आणि सगळ्या काही रीतिरिवाज एकल्यालाच पार पाडाव्या लागल्या. आई फारशी समजदार नव्हती त्याची, एडसर होती. तिला व्यवहारातलं काहीही ज्ञान नव्हतं आणि बाहेरच्या लोकांना काय बोलायचं कसं बोलायचं याचं सुद्धा ज्ञान नव्हतं. एकदम अनपढ गावठी बाई, बघितली असेल ना तुम्ही कधी. तिला व्यवहाराहून काही घेणं देणं नाही. तिला फक्त एवढं माहीत असतं की आपला परिवार, आपलं कुटुंब हे नेहमी खुश असायला पाहिजे. ती त्याच्यासाठी काहीही करायला तयार असते. तशीच याची आईसुद्धा होती. याने ठरवलं की आता पूर्ण घराची जबाबदारी मी सांभाळणार. कंप्लीट वयाचे 23 वर्ष त्याला पूर्ण झाले. त्याच्या आईंनी त्याच्या लग्नासाठी खूप जागेवर प्रस्ताव पाठवले, पण लग्न काय बिचाराचं ठरलं नाही, कारण की घरी काही मोठी जायदाद नव्हती आणि कुठलाही व्यवहार नव्हता. त्याचे वडील रोज मजुरी करायचे आणि त्याच रोज मजुरींनी 1-1.5 एकर शेती घेतली होती आणि त्याच शेतीमध्ये हा मुलगा काम करून वर्षभराचा जो खर्च आहे तो पूर्णपणे भागवायचा. आणि मुलगा खूप मेहनती होता बरं का. मुलगा रोज सकाळी 6 वाजता शेतामध्ये जायचा, दुपारी 11-12 वाजेपर्यंत काम करायचा, घरी यायचा, जेवायचा खावायचा, थोडा आराम करायचा आणि पुन्हा दुपारच्या 3 वाजता शेतामध्ये कामाला जायचा. 1.5 एकर शेती होती, पण ती 1.5 एकर शेती 5 एकर शेतीवाल्याला ऐकत नव्हती. इतक्या सज्जपणाने आणि इतक्या चांगुलपणाने तो मुलगा ती शेती करायचा आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये कुठलीही कमी नसायची, सगळ्या वस्तू असायच्या. पण लोकांना दिसायचं काय, फक्त 1.5 एकर शेत. आणि त्याच कारणामुळे या मुलाचं लग्नसुद्धा होत नव्हतं. एक वर्ष गेलं, दुसऱ्या वर्षी आता त्याच्या लाईफमध्ये एक अशी मुलगी येणार होती की जी आल्याच्या नंतर त्याची पूर्ण लाईफच चेंज होणार होती.
रेग्युलरप्रमाणे तो याही वर्षी आपली शेती करू लागला आणि रोजच्याप्रमाणे रोज सकाळी उठून आपल्या शेतात जात असे. शेताच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे आपलं शेत सोडून एक दुसऱ्याचं शेत सोडून दुसऱ्याच्या शेतामध्ये एक पिंपळाचं झाड होतं. छोटंसं होतं, लय काय मोठं नव्हतं. जसं माझ्या मागे झुडूप दिसतंय ना, या प्रकारचं ते झाड होतं. हा रोजच्याप्रमाणे घरून चहा वगैरे पिला, शेतामध्ये गेला. पण यावेळेस तो थोडा लवकर गेला. रोज 6 वाजता घरून निघायचा, आज 5 वाजता घरून निघाला आणि 5:30 वाजता आपल्या शेतात गेला. 5:30 वाजता शेतात जाता याची नजर त्या पिपळाच्या झाडाकडे पडली. त्या पिपळाच्या झाडाखाली एक मुलगी होती, पिवळी साडी घातलेली, कपाळावर बोटभर कुकू असलेलं, हातामध्ये एक एक बांगडी होती. रंग इतका गोरा की जणू त्या छोट्या छोट्या अंधारामध्ये ती एकलीच चमकू लागली. तिच्या डोळ्याचे पापणं असे होते की जसे पूर्णपणे पानेरी आणि तिची काया एखाद्या अप्सरासारखी. हा मुलगा तिच्याकडे बघू लागला दुरूनच. जवळ जाण्याची हिंमत झाली नाही, कारण की असं कसं जाणार एकदम कुणाच्या तरी जवळ. त्या मुलगी आली, हातामध्ये एक छोटंसं ताट, त्याच्यात एक छोटासा दिवा. त्या पिपळाची पूजा केली, तिला 5 एडे घातले आणि ती वापस आपल्या घरी निघून गेली. याला ती मुलगी खूप आवडली. मग हा दुसऱ्या पण दिवशी 5 वाजताच घरून निघाला आणि 5:30 वाजता आपल्या शेतामध्ये आला. शेतामध्ये आल्याच्या नंतर जे याने काल बघितलं तेच आज सुद्धा याने बघितलं आणि असं खूप दिवस चाललं. 5-6 दिवस चालल्याच्या नंतर त्या मुलीच्या पण लक्षात आलं की अरे, आपल्याला कुणीतरी नोटीस करतंय. मग त्या मुलीनं सुद्धा याच्याकडे बघितलं आणि ती मुलगीसुद्धा आता याला नोटीस करू लागली. असं 10 ते 15 दिवस चाललं, एकमेकांना नोटीस करणं, एकमेकाकडे बघणं. 15 दिवसाच्या नंतर थोडं थोडं हसणं चालू झालं. ती मुलगी याच्याकडे बघून थोडीशी स्माईल द्यायची, हा मुलगासुद्धा तिच्याकडे बघून थोडासा स्माईल द्यायचा. आणि 15 ते 20 दिवसामध्ये हे दोघं बोलायला सुद्धा लागले. मुलगा सुरुवातीला तिला बोलला की तुम्ही इथे कसं काय येता आणि तुम्ही या पिपळाचीच पूजा का करता? तर ती मुलगी म्हणते, पिपळाची पूजा केल्यावर असं होतं की सगळ्या देवांची एकाच टायमामध्ये पूजा होते, त्यामुळे मी पिपळाची पूजा करते. कुठं रोज रोज दुसऱ्या दुसऱ्या देवाची पूजा करायची? एक जर माध्यम असेल सगळ्या देवांची पूजा करण्याचं तर का नाही करायची मग आपण, असं म्हणून ती मुलगी याला सांगितली.
तो म्हणतो की तुमचं घर कुठं आहे? ती मुलगी म्हणते या माळाच्या पलीकडून एक छोटंसं घर आहे, ते माझंच आहे. आम्ही इथे याच वर्षी राहायला आलो. याच्या अगोदर आम्ही दुसऱ्या गावी होतो, पण आम्ही या वर्षी इथे का राहायला आलो, कारण की जे माणूस आम्हाला त्याने शेत दिलं वाहण्यासाठी, त्यांच्या शेतामध्ये येणं गरजेचं होतं, कारण की शेत खूप मोठं आहे, त्यामुळे तितक्या लांबून येणं जाणं करण्यास नाही पुरवत. त्यामुळं आम्ही आमची फॅमिली घेऊन इथेच आलो. आणि मला कळालं की तुमच्या या शेताच्या बाजूला पिपळाचं झाड आहे, मी लहानपणापासूनच पूजा करते. तर बस त्या दिवशीपासून मी इथं पूजा करण्यासाठी येते. त्या मुलीने याला विचारलं, तुमचं ते शेत आहे का? हा म्हणला, हो माझं ते शेत आहे, मी दररोज शेतामध्ये येतो आणि मी तुम्हाला बघितले, तुम्ही खूप सुंदर आहात. इतकं बोलताच ती मुलगी लाजते. लाजल्याच्या नंतर त्या दिवसपासून त्यांच्या गप्पा गोष्टी जे काही आहे ते बोलणं कम्प्लिटली चालू झालं. हळूहळू त्यांची जी मैत्री होती ती प्रेमामध्ये कन्वर्ट झाली. असं 5-6 महिने जातात. 5-6 महिने गेल्याच्या नंतर तो मुलगा तिला म्हणतो की मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, तुम्ही करसाल का हो माझ्याशी लग्न? ती मुलगी हसत आणि थोडी लाजत म्हणली, का नाही, मला पण हेच बोलायचं होतं. आता दोघांच्या सुद्धा मनात एकच गोष्ट होती की आपल्याला आता लग्न करायचं आहे. त्या कारणामुळे दोघंही जण आपापल्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर याने आपल्या आईला सांगितलं आणि तिने आपल्या बाबाला सांगितलं. मॅटर असा होता की याला बाबा नव्हते आणि तिला आई नव्हती, त्यामुळे हे दोघेही जण तिच्या बाबाची ती आणि हिच्या आईचा हा, म्हणजे तिच्या बाबाची पप्पा की परी पप्पा को प्यारी आणि माँ का मगरमच्छ माँ को प्यारा, दोघेही जण राजी झाले. दोघेही जण राजी झाल्याच्या नंतर यांचं लग्न करून दिलं. लग्न केल्याच्या नंतर ते दोघंजण आपला संसार खूप प्रेमाने वाढू लागले आणि करू लागले. याचं घर अशा प्रकारे होतं, समोर एक खोली, मधात एक खोली आणि सगळ्यात लास्टला एक खोली. जी खोली हे ओपनसुद्धा करत नाहीत ती खोली होती. एकदम म्हणजे पडीत खोली, स्टोर रूम असल्यासारखं. वर्षातून कधीतरी एकदा ओपन करायचं. लग्नाला 1 वर्ष कंप्लीट होतं या दोघांच्या. एकदम सुखी परिवार. त्या पूर्ण गावामध्ये जे परिवार सुखी असेल ना, त्या लिस्टमध्ये यांच्या परिवाराचं नाव पहिल्या नंबरला यायचं. आणि ज्यांनी याला मुली दिल्या नाहीत ते आता पछतावा करत होते की यार आपण जर आपली मुलगी याला दिली असती तर किती खुश राहिली असती. कारण की त्यांचं एका वर्षामध्ये एकदाही भांडण झालं नाही का कोणतं तंडण झालं नाही, काहीच प्रॉब्लेम झाला नाही, एकदम सुखी परिवार.
मधात किचन रूम होती. त्या किचन रूममध्ये त्याची आई झोपायची आणि समोर बेडरूम होता, त्याच्यामध्ये हे दोघंजण झोपायचे आणि टॉयलेट आणि बाथरूम घराच्या पुढच्या कोपऱ्यामध्ये होतं. एक वर्ष कम्प्लिटली होतं आणि हा मुलगा एकदा संध्याकाळी रोमॅन्स वगैरे करून झोपला की अजिबात उठत नसे. डायरेक्ट सकाळी 6 ते 6:30 वाजता रोजच्याप्रमाणे रोमॅन्स झाला, गप्पा झाल्या आणि त्याप्रमाणे तो मुलगाही झोपी गेला आणि त्याच्यासोबत त्याची बायको झोपी गेली. पण अचानक काऊन की या रात्री त्याला मध्यरात्री बाथरूमला जायचं काम पडलं. तो उठला, बाथरूमला गेला. बाथरूमला गेल्याच्या नंतर येऊन जसा झोपणार की त्याची नजर साईडला गेली. त्याची बायको झोपली होती तिथे, पण तिथे त्याची बायको नव्हती. हे बघून तो थोडासा घाबरला. घाबरल्याच्या नंतर याला वाटलं की आपली बायको कदाचित टॉयलेटला गेली असेल. त्याने थोडा वेळ वाट बघितली. वाट बघितल्याच्या नंतर त्याला वाटलं की नाही, आपण जाऊन बघूयात, इतका टाईम नाही लागणार तिला. तो उठला आणि टॉयलेटकडे गेला. टॉयलेटचा दरवाजा उघडाच होता. त्याच्या मनामध्ये अजून भीती आली की बापरे, नेमकं हा प्रसंग आहे तरी काय, माझी बायको गेली तरी कुठे? मग उठला आणि बाहेर जाण्यासाठी निघाला. पण बाहेर जाण्याचा प्रयत्न करताच त्याची नजर ती आतल्या लावलेल्या कडीवर पडली. आता त्याने विचार केला, आपली जर बायको बाहेर गेली असेल तर कडी खोललेली असावी, आतून लावलेली नसावी. कारण की माणूस बाहेर गेल्याच्या नंतर आतून कडी लावणार कोण? आई तर किचन रूममध्ये झोपलेली आहे, मी इथं झोपलेला आहे, उठून जाणार कोण? बायको. आणि ती जर बाहेर गेली असली तर ती बाहेरून कडी लावली असती तिने, आतून नाही. तर तो तिथून वापस आला. त्याला वाटलं की कदाचित किचनमध्ये गेली असेल पाणी वगैरे पिण्यासाठी. मग तो किचन रूममध्ये गेला. एका बाजूवर आई झोपलेली दिसली, पूर्णपणे अंगावर पांघरून टाकलेलं, काहीच उघडं नाही. थंडीचे दिवस होते, त्यामुळे त्याने आईला डिस्टर्ब केलं नाही. किचन रूममध्ये इकडे तिकडे बघितलं, त्याची बायको कुठेही त्याला दिसली नाही. मग तो टेन्शनमध्ये आपल्या रूममध्ये पुन्हा वापस येऊ लागला. त्याच वेळी त्याच्या कानावर हळूवार आवाज पडले, अशा टाईपचे, एकदम सॉफ्टली, ते कोणीतरी हळून बोलतं ना त्या प्रकारचे. त्याने ते आवाज ऐकले आणि तो पूर्णपणे कन्फ्यूज झाला, ते आवाज येत आहेत तरी कुठून? तर ते आवाज त्याच स्टोरूममध्ये यायचे, ज्या स्टोरूममध्ये तो कदाचित वर्षातून एखाद्या वेळेस जायचा.
त्याला आता मनामध्ये फुल काळोख म्हटलं. त्याला राग येत होता की मी माझ्या बायकोवर इतकं प्रेम करून माझी बायको दुसरं कुणासोबत तरी स्टोअररूममध्ये मी असताना आहे. हा त्याच्या मनात खूप मोठा राग निर्माण झाला. तो हळूवार त्या स्टोअररूमकडे निघाला. निघाल्याच्या नंतर दरवाजा वाजवणारच की त्याच्या लक्षात आलं की नाही, पहिले बघूयात नेमकं आतमध्ये काय चाललंय. दरवाजाला एक छोटीशी खिंड होती. त्या खिंडीमधून त्याने एका डोळ्याने मधात बघितलं. मधात बघितल्याच्या नंतर एक बाई आपले पूर्ण केस मोकळे सोडून दरवाजासमोर बसलेली, पलीकडं मुंडकं करून, आणि तिच्या पुढं पूर्ण अंधार, एक छोटासा दिवा एका साईडला ठेवलेला आणि त्या दिव्याच्या साईडला थोडंसं ही काहीतरी बडबडू लागले, जसं की एखाद्या त्या संस्कृत भाषेमध्ये काही बोलतात ना त्या प्रकारे. आता याला ती आवाज थोडा स्पष्ट येऊ लागला, पण हा प्रसंग थोडा वेगळाच होता. नाही कुठला माणूस होता आणि नाही दुसरं कोणी होतं. पुढे पूर्ण अंधार, एका बाईचे पूर्ण मोकळे केस सोडलेले, समोर छोटासा दिवा आणि ती काहीतरी बडबडतीये. एकदम कोरी साडी, लाल भडक. त्या रूममध्ये जेवढा प्रकाश होता तेवढ्या प्रकाशामध्ये पूर्ण धू दिसू लागला, म्हणजे धुपट दिसू लागलं. काहीतरी अगरबत्त्या किंवा धूप लावली असेल किंवा दुसराच कोणता तरी प्रकार असेल धुपटाचा, कारण की त्या धुपटनाचा वास येत नव्हता. मग थोडा वेळ बघताच त्या बाईने मंत्र वाचून आपल्या हातामध्ये कुंकू घेतलं आणि त्या अगरबत्तीच्या साईडला थोड्या अंधारामध्ये घातलं आणि त्याच्यावर टाकलं आणि एक दोन हात मारले आणि पुन्हा मंत्र वाचले. असा बराच वेळ चालला. बराच वेळ चालल्याच्या नंतर त्या बाईने तेच हात घातला समोर आणि काहीतरी उचललं आणि समोर आणलं. जसं ते समोर आलं, याच्या पायाखालची जमीन सरकली. ती होती माणसाची कवटी. त्याच्यावर ती बाई मंत्र वाचायची. मंत्र वाचल्याच्या नंतर काहीतरी प्रक्रिया करायची आणि हे सगळं झाल्याच्या नंतर त्या बाईने ती कवटी पुन्हा वापस ठेवली. दोन्ही हात असे करून तिचं स्पीकर थोडंसं व्हॉल्यूम वाढू लागलं, म्हणजे तिचा आवाज थोडा वाढू लागला. आता दुसरं काही होताच याने दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्याच्या नंतर त्या रूममध्ये पूर्णपणे शांतता पसरली. आता इतकी शांतता पसरली की घरात असलेल्या घड्याळाचा काट्याचा टुकटुक हा आवाजसुद्धा याच्या कानावर येऊ लागला.
याने वाट बघितली, दरवाजा उघडती का नाही, पण तिकडून काहीच रिस्पॉन्स आला नाही. त्यामुळे याने दरवाजा जोरात ढकलला आणि दरवाजा उघडला. आता किचन रूमचा जो लाईट होता त्या लाईटाचा प्रकाश पूर्णपणे त्या घरामध्ये गेला. घरामध्ये गेल्याच्या नंतर ती बाई बरोबर दरवाजामध्ये बसली होती आणि तिची सावली समोर पडत होती. आणि याला अंधक अंधक असं दिसलं की समोरच्या सावलीमध्ये सुद्धा कोणीतरी बसलेलं आहे. मग याला हे दिसलं. याला हे दिसल्याच्या नंतर हे त्या बाईला बोलू लागला, बघू लागला, पण त्या बाईचा काहीच रिस्पॉन्स नाही. तिने आपली मानसुद्धा इकडे तिकडे फिरवली नाही. मग हा थोडा क्रॉसिंगमध्ये गेला आणि बघितलं तर कोण, याची स्वतःची बायको. हे बघितल्याच्या नंतर याच्या अंगावर असा काटा आला आणि रागसुद्धा आला की हे ही काय करते. आणि हे सगळं दाखवण्यासाठी तो आपल्या आईला उठवण्यासाठी गेला. आईला उठवण्यासाठी गेला. ज्या जागेवर त्याची आई झोपली होती तिच्या अंगावर असं पांघरून धरला आणि जोरात ओरडलं, आई बघ, उठ, काय चाललंय आपल्या घरामध्ये. बघतो तर खाली कोणीच नाही, बाज पूर्ण रिकामी. जो साचा दिसू लागला तो गेला कुठे? आणि आता मात्र याच्या जीवाचं पूर्ण पाणी झालं. आपली आई घरात दिसत नाहीये, बायको अशी बसलीये, गेली तरी कुठे? हा पुन्हा रागारागामध्ये त्या घरामध्ये आला, त्या रूममध्ये आला. रूममध्ये आला आणि पुन्हा समोरून गेला. समोरून गेल्याच्या नंतर याला त्या प्रकाशामध्ये त्या समोर बसलेल्या माणसाकडे नजर गेली. गेल्याच्या नंतर याला कन्फर्मेशन झालं, समोर बसलेला जो माणूस आहे तो अजून कोणी नाही, स्वतः याची आई होती. तिला बघताच याच्या डोक्यामधून घाम यायला चालू झाला, सगळ्या अंगामधून घाम यायला चालू झाला, पॅन्ट ओली झाली, कारण की त्याची आई पूर्णपणे तिचे केस मोकळे सोडून बसलेली होती. दोन्ही हात अशा प्रकारे जोडलेले होते की जणू एखादं आसनच, आणि तिचे डोळे पूर्णपणे पांढरे शुभ्र झाले होते. तिच्या डोळ्याच्या ज्या भुवया होत्या, ज्या पापण्या होत्या, असं वाटत होतं की त्या एखाद्या मातीच्या बनलेल्या आहेत. आणि याने हे सगळं बघितलं. काही बोलताच याच्या आतला आवाज जागीच थांबला. याला असं फील झालं की कदाचित 5-6 जणांनी याला येऊन धरलेलं आहे. याला इच्छा असताना सुद्धा आपले हात हलवता येत नव्हते, पाय उचलता येत नव्हता. ओरडण्याची इच्छा होती पण ओरडता येत नव्हतं, आवाजसुद्धा बाहेर जाता येत नव्हता. फक्त जे फिरत होतं ते म्हणजे डोळ्याच्या आतली ती बुबळं, इकडे एकदा तिकडे एकदा, अशा प्रकारे याची अवस्था झाली. आणि बघता बघता त्याची आई जे डोळ्यापाशी मातीचं झालं होतं ना, त्याची पूर्ण आई मातीची झाली. आणि बघता बघता ती अशी विस्कळून गेली वाऱ्यामध्ये, जसं की एखाद्या अगरबत्तीचा धूर.
आणि कदाचित ते जे धूर याला दिसत होता ना, ते अशाच टाईपचा असावा. याला सुद्धा वारं आलं नाही. तितक्यात त्याची बायको जेवढी सुंदर याला दिसायची ना, त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर ती आत्ता दिसू लागली. हा सगळा प्रसंग आपल्या डोळ्याने पाहताच याच्या लक्षात आलं, जिच्यासोबत आपण लग्न केलंय, जिच्यासोबत आपण एक वर्ष राहिलो, ती साधारण मुलगी नाही, ती एक आढळ आहे, एक डायन आहे. याच्या मग लक्षात आलं की ही का त्या पिपळाच्या झाडाची पूजा करायची, ही का प्रत्येक गोष्ट मानायची आणि ही का प्रत्येक दिवशी अतिसुंदर दिसायची. कारण की ही खूप जणांना हिने असा जादूटोणा करून मारलेलं होतं. गावामधले अनेक मुलं, अनेक माणसं अचानक रातोरात गायब होऊ लागले आणि त्यांची कुठं मढं सापडलं नाही किंवा कुठं हाडूक सापडलं नाही. या कारणामुळे कोणीही हिच्यावर शक केला नाही. आणि सगळे संपल्यानंतर नंबर याच्या आईचा आलता. आता हे सगळं याने बघितलं, याला कळून चुकलं की आता आपण सुद्धा हिचा शिकार होणार आहोत. आणि ही जेवढ्या पण माणसाला मारती ना, त्यांची जी सोल असते, त्यांची जी आत्मा असते, ही स्वतःमध्ये प्रविष्ट करून घेते. अत्यंत ताकदवर होते आणि अतिशय सुंदर. तोच प्रकार तिने तिच्या नवऱ्यासोबत सुद्धा केला आणि तो सुद्धा बघता बघता मातीत परिवर्तन, धुपटात परिवर्तन होऊन गेला. आणि त्या रात्री ते घर सुद्धा पूर्णपणे संपलं. सकाळी गाववाले उठले, त्यांनी दरवाजा बघितला, उघडला नाही, काही नाही. सगळ्यांनी दरवाजा तोडून मदत बघितलं तर पूर्ण गायब. जसे गावातले दुसरे माणसं गायब झाले, त्याच प्रकारे यांना वाटलं की हे सुद्धा गायब झाले असतील. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर छान वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा आणि अशाच प्रकारे प्रेम राहू द्या.